नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आता सतत आठ दहा दिवसापासून सतत कंपन्या येत आहेत. कंपन्यांचा कोटा पूर्ण होतोय, पुन्हा कंपन्या येत आहेत. आता शेतकरी प्रतीक्षेत आहेत, शेतकरी सारखं वेबसाईटवरती ऑनलाईन आहेत की कधी कंपन्या येणार आहेत व कधी आम्ही सिलेक्शन करू. आता जे काय कंपन्या येतात या दोन हजार तीन हजार दोन हजार तीन हजार असा कोटा घेऊन या Vendor list मध्ये ॲड होतात. आणि आता शेतकरी मित्रांनो, परवा दिवशी बऱ्याच आठ ते नऊ दहा कंपन्या या Vendor list मध्ये ॲड झालेल्या होत्या. त्यावेळेस देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपले सिलेक्शन हे करून घेतले, परंतु अद्याप शेतकऱ्यांचा आकडा खूप मोठा आहे ज्यांचे सिलेक्शन राहिलेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की आज कोणकोणत्या कंपन्या Vendor list मध्ये ॲड होणार आहेत, त्यांचे जेणेकरून शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शन करण्यासाठी सोपे जाईल, म्हणजे शेतकरी थोडा सावध होईल. शेतकरी मित्रांनो, आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आपण पाहिले बऱ्याच साऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या अनेकदा दोन दोन तीन तीन वेळेस या Vendor list मध्ये ॲड झालेल्या आहेत. त्यामुळे आता अजूनही ज्या आज कंपन्या येणार आहेत या देखील इथून मागं दोन ते तीन वेळेस Vendor list मध्ये येऊन गेलेल्या आहेत, परंतु त्यांचा कोटा भरपूर असल्यामुळे त्या अजूनही आज या Vendor list मध्ये ॲड होणार आहेत अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच सोलर योजनेचे अपडेट, शेतकरी योजनांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आपल्या चॅनलमार्फत असेच शेतकरी योजनांचे अपडेट, शेतीविषयक माहिती, त्यासोबतच सोलर योजनांचे अपडेट टाईम टू टाईम दिले जाते. त्यासोबतच कंपनी Vendor list मध्ये आल्यावर सर्वात आधी अपडेट आपल्या चॅनलमार्फत दिले जाते, त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये कोणत्या कंपन्या येणार आहेत हा प्रश्न. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही कंपन्या येणार आहे याची पक्की माहिती आहे, त्या कंपन्या आहेत शक्ती आणि जी के. या दोन ज्या काही कंपन्या आहेत या नक्कीच आज Vendor list मध्ये येणार आहेत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला देखील माहीत आहे टायमिंग कोणता असेल हे कुणीही सांगू शकत नाही. टायमिंगबाबत कुठलीही प्रकारची पुष्टी करण्यात येत नाही, फक्त आज येणार आहेत हे शंभर टक्के आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही ए व्ही आय कंपनी आहे ही देखील येणार आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. हिच्याबद्दल आपण पुष्टी करत नाहीत, परंतु आपल्याला वेंडरकडून माहिती मिळाली आहे की ए व्ही आय देखील येणार आहे. आता यामध्ये जे काय तीन चार दिवसापासून मागून सुरू आहे की oswal येणार आहे, oswal येणार आहे, तर oswal देखील एखाद्या वेळेस याच कंपन्यांसोबत येऊ शकते. म्हणजे ज्या मागच्या टप मागच्या वेळेस म्हणी एका सात आठ कंपन्या एकसोबत आल्यात, तशा प्रकारच्या या कंपन्या सात आठ कंपन्या किंवा चार पाच कंपन्या एकसोबत येण्याची शक्यता आहे, जेणेकरून शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे सिलेक्शन करण्याला वेळ मिळेल.
कारण जर एक नाही तर दोन कंपनी वेंडर लिस्टमध्ये आली तर भरपूर शेतकरी या वेंडर सिलेक्शन करण्यासाठी तुटून पडतात. त्यामुळे अवघ्या पाच दहा मिनिटामध्ये दोन कंपन्या वेंडर लिस्टच्या बाहेर जातात. परंतु जर चार पाच सहा दहा कंपन्या अशा जर एक सोबत वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या तर कुणी या कंपनीची निवड करतंय, कोणी दुसऱ्या कंपनीची निवड करतंय, अशा प्रकारे थोडा काळ या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या राहतात व भरपूर शेतकऱ्यांना चांगला वेळ मिळतो की त्यांचे सिलेक्शन होऊन जाते. त्यामुळे आता शक्ती आणि जी के या कंपन्या येणार आहेत ही आपल्याकडे माहिती आलेली आहे. त्यासोबतच ए व्ही आय कंपनी ही देखील वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे अशी देखील माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता जो काही दुसऱ्या कंपन्या आहेत, राईट वॉटर असेल, प्रीमियर एनर्जी असेल, oswal असेल, ह्या ह्या देखील येतात का या वेंडर लिस्टमध्ये आज या कंपन्यांसोबत, हे बघण्यासारखं राहील. शक्यतो येऊ शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो टायमिंग सांगू शकत नाही. शेतकरी बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की सर तुम्ही टायमिंग सांगा म्हणजे आम्हाला सोपं जाईल. परंतु शेतकरी मित्रांनो जे काही कंपनीचे हेड आहेत, कंपनीचे एच आर आहेत, यांच्याशी बोलणं झाल्यानंतर देखील ते एच आरचं म्हणणं असं असतं की आम्हाला त्या कंपनीचा एच आर असून देखील त्यांना या कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होण्याचा टायमिंग माहीत नसतो. ते फक्त सांगतात की या या दिवशी किंवा या दोन दिवसामध्ये कंपनी वेंडर लिस्टमध्ये येईल, तुम्ही तयारीत राहा, परंतु टायमिंग कुणीही सांगत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कंपन्या आज येतील परंतु टायमिंग सांगू शकत नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन राहिलेले आहे अशा शेतकऱ्यांनी सतत पोर्टलवरती चेक करणे गरजेचे आहे. कोणत्या वेळी कंपन्या येतील व कोणत्या वेळी जातील हे काही सांगता येत नाही. जर माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.